बातमी नागपूरची आहे. नागपुरातील गांधी सागर तलाव बचाव आंदोलन सुरू आहे. गांधी सागर तलावाजवळ राष्ट्रवादीनं आंदोलन केलेलं आहे. गांधी सागर तलावाचं खोलीकरण करून सौंदर्यीकरण केलं जात आहे, मात्र सौंदर्यीकरणाच्या नावाखाली, सुशोभीकरणाच्या नावाखाली तलावाचा सत्यानाश होत असल्याचा आरोप राष्ट्रवादी Congress नं केलेला आहे आणि हे आंदोलन केलेलं आहे. महापालिकेनं योग्य प्रकारे काम केलं नाहीये आणि त्या कामाला दिरंगाई होतीये, विलंब होतोय असा आरोप राष्ट्रवादीनं केलेला आहे आणि हे आंदोलन केलेलं आहे.
गांधी सागर तलावामध्ये एकोणपन्नास कोटी रुपयाचा घोळ झालेला आहे. दोन हजार एकोणीस पासून या तलावाच्या सौंदर्यीकरणाचं काम सुरू आहे. ज्या कंपनीला त्या ठेकेदारावर तर लक्ष द्यासाठी नियुक्त केलेलं होतं, त्या कंपनीनं त्या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. एकोणपन्नास कोटी रुपयाचं काम या तलावामध्ये झालेलं नाही असं माहितीच्या अधिकारामधून पूर्ण माहिती आलेली आहे. आणि या ठेकेदार आणि त्या कंपनीच्या विरोधामध्ये आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये जाणार आहोत.